नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला आळूच्या पानांची अनोखी रेसिपी बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला भेटेल. चला आता आपल्याला अनोखी रेसिपी बनवायची आहे आळूच्या पानाची. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इकडे मी 7 ते 8 आळूची पाने घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 ते 3 मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहे. इकडं 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा मी हळद पावडर घेतलेली, 2 चमचे मी सफेद तीळ घेतलेलं आहे आणि इथे चिंचेचं गुळाचं पाणी घेतलेलं आहे. इथे मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे थोडीशी आणि 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. आता आपल्याला आळूची पानं एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहे मी. आता आपल्याला वाटण करायचं आहे, तर आपण मिक्सरला हे मिरच्या, लसूण, आलं आणि जिरे बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीने बारीक वाटून घेतलेलं आहे. चिरलेले आळूची पानं मी परातीत काढून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि ओवा. त्याच्यानंतर हा गुळाचं आणि चिंचेचं पाणी टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. हे बघा, मळून झालेलं आहे. आता आपण असे बारीक बारीक गोळे घ्यायचे हातावर. हे बघा, असे गोळे करायचे या पद्धतीनं, या पद्धतीनं असे आणि चाळणीमध्ये ठेवायचे असे. ह्या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि असे या पद्धतीने सर्व आपण मिनी वडे असेच बनवून घेऊया. हे बघा, आपले सर्व मिनी वडे बनवून झालेले आहे. इकडे गॅसवर मी टोपामध्ये 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चाळण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान शिजलेले आहे. आता मी खाली उतरून घेत आहे. आपल्याला 2 मिनिट थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, थंड झालेले आहे, मस्त झालेलं आहे, छान. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. गरम झालेली आहे, तर आपल्याला आता तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं. गरम होऊन द्यायचं चांगलं. आपण सफेद तीळ टाकूया. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकूया, चिली फ्लेक्स टाकूया. आता आपण हे वडे टाकूया. चांगलं तेलामध्ये आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे बघा, खरपूस भाजलेले आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे.
हे बघा, आळूच्या पानांचे मिनी वडे तयार झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. गरमागरम नाश्ता तयार झालेला आहे आणि नक्की मला कमेंट करून सांगा कशी झालेली आहे रेसिपी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.